Good afternoon. आत्ता दुपारचे साडेतीन वाजलेले आहेत आणि आत्ता केली आहे मी व्हिडिओला सुरुवात, कारण तुम्हाला मी सांगते रोजच्या व्हिडिओमध्ये की मला जरा बाहेर कामानिमित्त जावं लागतं, काही महत्त्वाची कामं आहेत माझी, ती सुरू आहेत, त्यामुळं <clears throat> मला जावं लागतं आहे. आणि आज तर पूर्ण म्हणजे मी सकाळी जे गेलेले आठच्या नंतर, म्हणजे नऊ साडेनऊ वाजल्यापासून म्हणजे सुरूच होतं फोन वगैरे, आणि मग त्याच्यानंतर जे मी गेले ते आत्ता आलेली आहे दोन वाजता साधारणतः. दोनला आल्याच्यानंतर मग काय केलं मी आज तर पीठ सकाळी एकदमच जास्त मळून ठेवलेलं होतं, कारण म्हणजे चपातीचं, कारण सारखं फोन वगैरे सुरू होते आणि त्यामुळं मग असं म्हणजे वेळच असं कंटिन्युअस मिळत नव्हता किचनमध्ये जायला, त्यामुळं मग <clears throat> पीठ मळून ठेवलेलं होतं आणि मग चपात्या मी जेवढं लागेल तेवढं लागेल तेवढ्या अशा करून घेतल्या. आणि मग आत्ता दुपारी दोन सव्वा दोन वाजता आले, त्याच्यानंतर मग राहिलेल्या चपात्या आणखीन पाच सहा चपात्या करायच्या होत्या त्या केल्या आणि भाजी पण कमी पडलेली, मग शेवची भाजी पटकन केली आणि मुलांना जेवायला वगैरे दिलं आणि मी पण जेवण केलं. आत्ता जस्ट किचनचं आवरलं सगळं, पण माझी सगळी कामं राहिलेली आहेत आज अजून, म्हणजे कारण बाहेर जाण्यानं ना खूप असं हे होतं आहे धावपळ, आणि बाहेर मग तिथं गेलं की तिथं थांबायचं, उभं राहायचं, हे ते असं काहीतरी काम असलं की मग खूप थकल्यासारखं होतं आहे. <coughs> तर आता साडेतीन वाजले म्हणजे अर्ध्याच्या पुढे दिवस गेलेला आहे. तर बघूया आता मी थोड्या वेळाने आता थोडं मी रेस्ट करणार आहे आणि त्याच्यानंतर मग माझी सगळी कामं राहिलेली आहेत, आज देवपूजा राहिली आहे, भांडे मी सकाळी भरपूर भांडे सगळी घासून गेलेले स्वयंपाकाचे वगैरे एक्स्ट्राचे. मी आज थोडेसे डबे पण घासलेले सकाळीच, कारण सकाळी थोडासा वेळ होता मग, कारण दुपारी आल्यावर म्हटलं खूप कंटाळा येईल म्हणून मी सकाळी डबे थोडेसे होते ते घासून गेलेले, पाच सहा डबे घासले, म्हटलं खराब झालेले राहिलेले नंतर घासता येतील असे थोडे थोडे करून ते सुकलेत. आता आता थोडा वेळ झोपेन मी आणि त्याच्यानंतर मग पहिल्यांदा झाडून वगैरे काढून घेतलं, आता सगळं स्वच्छ केलं आहे, बाकीचं फक्त भांडी घासायची आहेत आणि देवपूजा राहिली माझी, ती करेन मी दुपारनंतरच करावी लागेल आज. मग देवपूजा शक्यतो मी ठेवतच नाही सकाळची म्हणजे अशी, पण सारखं फोन येतो ते जाण्याची म्हणजे कामं सुरू होती, त्याच्यामुळं मग ते कसं होतं की लक्ष तिकडं जातं, मग थांबावं लागतं, त्यापेक्षा मग म्हणलं नंतर निवांतपणानं करता येईल.
तर आता भांडी वगैरे थोड्या वेळाने उठून घासणार मी. चार सव्वा चारपर्यंत जरा आराम करणार आणि भांडी घासल्याच्यानंतर मग बाकीचं देवपूजा वगैरे करून घेईन. थोडीशी कपडे पण आहेत धुवायची, ती पण धुवून घेईन, कारण आता सकाळची सगळी कामं संध्याकाळी करावी लागणार. आणि मग चहा वगैरे मग संध्याकाळचं परत, असं सध्या तरी रुटीन आहे. पण कसं मुलांच्या जेवणाचा असा कंटाळा करून जमत नाही. दुपारी आल्यावर पण मी काही नसेल तर करून देतच असते, तर मग थोडी रेस्ट घ्यायची नंतर आणि नंतर मग आपली कामं करायची. तर दाखवते मी थोड्या वेळाने तुम्हाला कसे कसे माझं आजचं रुटीन आहे ते. हे बघा, नंतर मग ही भांडी वगैरे मी घासून ठेवली. आता अगोदर चहा बनवला मुलांना, चहा वगैरे दिला, चहा दूध जे काय असतं त्यांचं द्यायचं ते दिलं. त्याच्यानंतर भांडी घासून घेतली, सगळं पाणी भरून ठेवलं पिण्यासाठी. सहा वाजलेत आता, सहा नाही सॉरी साडेपाच वाजलेले. तर हे काम झालं आहे आता. एक दहा मिनटात देवाचं करून घेते आणि नंतर मग बाकीची पण कामं आहेत मला. तर देवपूजा वगैरे सगळं करून झालं आणि कपडे पण होते मी सकाळी भिजवून ठेवलेली होती, कारण जायचं नक्की नव्हतं, त्याच्यामुळं मग कपडे मी अगोदरच भिजवलेली. आणि सगळी कामं मला बघा आता संध्याकाळी अशी करावी लागली. आणि आता अजून आणखीन स्वयंपाक करायचा आहे, साडेसात वाजलेत आता संध्याकाळचे. तर आता स्वयंपाकामध्ये पण आज बुधवार आहे, तर बघूया आता अंड्याची रस्सा भाजी बनवणार आहे, चपाती आणि भात असं जेवण बनवणार आहे. कारण जरी काम <laughs> आज सगळी म्हणजे अख्खा दिवस माझा पूर्ण दिवस कामामध्ये गेला आणि वेळी अवेळी कामं केली. तर संध्याकाळी कपडे वगैरे धुतली, कपडे मी हातानंच धुते, भांडी मी स्वतःच घासते. तर मग खूप अशी थंडी वगैरे पण वाजते, वेळेअवेळी कामं केली, विश्रांती नाही घेतली की आणि मग सारखं आजारपण येते सुरूच आहे, बघितलं तुम्ही. पण काय होतं आहे ना, जायचं नक्कीच नव्हतं सकाळचं, अचानकपणे जावं लागलं. माझं नियोजन घरातल्या कामांचं सगळं ठरलेलं होतं, पण जावं लागतं आहे, मुलांचं काय असतं बघायचं असतं, बाहेरचं त्या गोष्टी मलाच बघाव्या लागतात. त्यामुळे मग मी गेले आणि सगळं दोन अडीच वाजता आल्यापासून मी सांगितलं तुम्हाला कसं कसं काय काय केलं. आता एक तास लागेल साधारण स्वयंपाक करायला, कारण मसाला वगैरे बनवावा लागेल, त्याला दहा पंधरा मिनटं भाजी बनवायला लागतात, भात आणि हे. तर आता काय भाजीची रेसिपी नाही दाखवणार आहे मी. तर मागे एकदा मी एक व्हिडिओमध्ये दाखवलेली होती अंड्याच्या अंड्याची रस्सा भाजी कशी बनवायची ते, तर हवी असेल तर तिथे जाऊन तुम्ही बघू शकता.
थोडीशीच बनवणार आहे एकदम, कारण आत्ता जास्त भूक नाही आहे. पण भाजीला पण काही नाही आहे आत्ता, मग काय बनवायचं. आणि थोडं कसं जेवण पोट भरल्यासारखं पण होतं, त्यामुळं आत्ता बनवणार आहे. जमलं तर दाखवते मी नंतर, म्हणजे कशी बनली वगैरे ते. शेंगदाणे भाजत ठेवलेत सकाळच्या भाजीसाठी, कारण कूट पण संपला आहे. पाच सहा दिवसाचं एकदम करून ठेवते मी, पण संपला आहे आता, करून ठेवते अगोदर. इकडं अंडी आणलेली कुकर घेतला लावायला, अंडी आणि भात केला, चहा केला मला थोडासा, म्हणजे म्हटलं जरा फ्रेश वाटेल आणि पटकन होईल मग स्वयंपाक. लेट झालं आहे ॲक्च्युली, साडेसात आठला चहा नाही पित मी, पण जरा डोकं पण गच्च झाल्यासारखं झालं आहे, त्यामुळे चहा करून पिते, म्हणजे केला आहे आता पिते. जरा असं असं तरतरी येते, मग स्वयंपाक पटकन होऊन जाईल. अंडी आणि भात घेतला आहे बघा कुकरला लावायला. पाच सहा अंडी आणि भात एकदमच कुकरला लावून देणार आहे. आणि हा मसाला झाला, म्हणजे कुकर झाला, त्याच्यानंतर हा मसाला केला, त्यानंतर भाजी झाली, स्वयंपाक सगळा झालेला आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. साधाच मसाला वापरलेला आहे, कांदा, टोमॅटो, लसूण, खोबरं, आलं आणि कोथिंबीर. तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा जास्तीत जास्त, आणि कमेंट करून सांगा कसा वाटला व्हिडिओ, काय चेंजेस केले पाहिजे. तर भाजी खूप छान झालेली होती. आमचा हा चार ते पाच जणांचा स्वयंपाक आहे.